पावसाळ्यामध्ये जनतेच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची जबाबदारी नगर प्रशासनाची असते. आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ नये म्हणून काही खबरदारी घेणे गरजेचे असते. त्यासाठी जनतेला विविध सेवा सुविधा पुरवून ही आरोग्याची खबरदारी घेणे गरजेचे असते. नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर प्रशासनाने जनतेच्या आरोग्य आणि सुविधेकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचे स्पष्टरित्या दिसून येत आहे. शहरातील सांडपाणी वाहून नेणाऱ्या नाल्या तुंबलेल्या असल्यामुळे दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावरून वाहत असून नागरिकांच्या घरात सुद्धा ते जात आहे. त्यामुळे ह्या नाल्या त्वरित उपसणे गरजेचे आहे. जागोजागी कचऱ्याचे ढिगारे कायम असून या परिसरातील जनतेला दुर्गंधाचा त्रास होत आहे. जीर्ण झालेल्या कचरा कुंडीतील कचरा, प्लास्टिक गुरेढोरे खात आहेत. रहदारीच्या रस्त्यावर अविरतपणे मोकाट जनावरे बिनधास्त ठाण मांडून बसलेली असतात. त्याचा रहदारीस फार मोठा अडथळा निर्माण होऊन अपघाताची शक्यता वाढताना दिसत आहे. गावातील मोकाट कुत्र्यांनी हैदोस मांडलेला असून अनेक लहान मोठ्यांना चावा घेतल्याच्या गंभीर घटना घडलेल्या आहेत. यामधील काहींना शासकीय रुग्णालयाकडे धावसुद्धा घ्यावी लागली आहे. पाणी शुद्धीकरण व्यवस्था उपलब्ध नसल्यामुळे मागील 15-20 दिवसांपासून माहूर येथील सार्वजनिक पाणी पुरवठा पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे सार्वजनिक व वैयक्तिक विहिरीतील पाणी जनता वापरत आहे. अशावेळी पाण्याच्या निर्जंतुकीकरणाकरिता ब्लिचिंग पावडर टाकणे गरजेचे असूनही अद्यापपर्यंत ते टाकण्यात आलेले नाही. त्यामुळे साथीचे आजार अधिक बळकावण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. अनेक मार्गांवरील पथदिवे बंद आहेत. वारंवार सांगून सुद्धा ते बसविण्यात आलेले नाहीत. शहरातील अनेक भागात पथदिवे रात्रंदिवस अविरतपणे सुरूच असतात. कार्यालयीन कामाच्या सुसूत्रतेसाठी कर्मचाऱ्यांची उपस्थिती अनिवार्य असूनही त्यांच्या अनुपस्थितीमुळे जनतेच्या कार्यामध्ये खोळंबा निर्माण होत आहे. CCTV बंद असल्याने अधिकारी व कर्मचारी परस्पर सहमतीने अनुपस्थिती झाकून ठेवताना दिसत आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या संकल्पनेतील स्वच्छ सुंदर हरित वसुंधरा अभियानाला तडा जाताना एकंदरीत दिसत आहे. वरील बाबींची नगर प्रशासनाने त्वरित दखल घेऊन जनतेचे आरोग्य व सुविधांची विशेष काळजी घेऊन संभाव्य आजाराने धास्तावलेल्या जनतेस अभय देणे उचित ठरणार आहे. आता याकडे नगरपालिका प्रशासन माहूर कुठल्या नजरेने पाहते हे बघणे गरजेचे ठरणार आहे. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.